मी वैयक्तिक कोणावरही टीका केली नाही, मी सत्य मांडलं, त्याचं उत्तर अद्याप मिळालं नाही, असं दत्तक प्रकरण टीकेवर संजय मंडलिक स्पष्टपणे बोलले. तसेच जोरदार शक्ती प्रदर्शन करत मी आज उमेदवारी अर्ज भरणार असं देखील त्यांनी यावेळी म्हटलंय.
करायचं म्हणून आज काय हे सगळं नियोजन केलेलं नाही. खऱ्या अर्थानं शक्ती प्रदर्शनासाठी अजून बहु बराच वेळ आहे, कारण अनेक मोठ्या नेत्यांच्या सभा होणार आहेत, त्यावेळी खऱ्या अर्थानं शक्ती प्रदर्शन होणार आहे. आज उत्स्फूर्तपणे जे महायुतीचे घटक आहेत त्यांचे सर्व कार्यकर्ते आज यामध्ये सामील होतील आणि मोठ्या प्रमाणावर लोक येतील असा अपेक्षा आहे. आत्ताच अजून दहा वाजायचे आहेत, तर एवढ्या मोठ्या प्रमाणावर कोल ग्रामीण भागातून माता भगिनी आलेल्या आहेत. आता लोकं यायला चालू होतील. अगदी चंदगडपासून आजऱ्यापासून फोन यायला सुरू झाले की आम्ही निघालो आहे, अर्ध्या तासामध्ये तासाभरातही लोक येतील.
अ, खरं तर अ, विधानसभा निवडणूक असू दे किंवा लोकसभेची निवडणूक अ, असू दे, हिंदू हृदय सम्राटांची इच्छा होती की त्याची को- सुरुवात कोल्हापुरातून व्हावी. आज ती सुरुवात पुन्हा एकदा होते, मात्र ठाकरे गटाकडून ती होताना दिसत नाही.
अगदी बरोबर, ठाकरे गटानं खरं म्हटलं तर कोल्हापूर जिल्ह्याचा हक्कच सोडलेला आहे आणि म्हणून आम्ही धनुष्यबाण हे जे उद्धव बाळासाहेब ठाकरेंचं होतं त्याचा सन्मान राखण्यासाठी कोल्हापूर जिल्ह्यातल्या मतदारांनी आत्तापर्यंत त्याला सन्मानच दिलेला आहे. या निवडणुकीमध्ये सुद्धा भरभरून ते मतं देतील. दुसऱ्या बाजूवर मी टीका करत नाही, पण त्यांनी या कोल्हापूरमध्ये खरं म्हटलं तर बाळासाहेबांचा विचार टेकवायला पाहिजे होता, ती जबाबदारी आता आमच्यावर आलेली आहे.
हं. हं. अ, कुठंतरी हिंदू हृदय सम्राट यांची सभा म्हटलं की गर्दी व्हायची आणि तोच वारसा अ, पुढे घेऊन आता एकनाथ शिंदे जात आहेत. काय एकंदरीत चित्र असणार आहे या मतदारसंघात?
अगदी खरोखर आहे. ह्या कोल्हापूर जिल्हा मतदारसंघामध्ये शिवसेनेचे सहा आमदार होते, हा इतिहास आहे. आम्ही ती ताकद सामान्य माणसाच्या शिवसेनेच्या मतदारांची ताकद या निवडणुकीमध्ये दिसणार आहे. ज्या पद्धतीनं शिवसेना एक इथं ताकदीने येणार आहे, त्याच पद्धतीनं राष्ट्रवादी काँग्रेसची बांधणीसुद्धा चांगली आहे, भारतीय जनता पक्षाने चांगली बांधणी केली आहे.
हं. हं.
भारतीय जनता पक्ष, जनसुराज्य, आर पी I सगळ्या युतीच्या माध्यमातून मोठ्यात मोठ्या प्रमाणावर ताकद आम्हाला मिळणार आहे.
खरं तर आज तुम्ही अर्ज भरताय, हळूहळू या निवडणुकीला रंगत येणार आहे. आरोप प्रत्यारोप सुरू झालेत, व्यक्तिगत पातळीवर टीका सुरू झाले, तुमच्याबद्दल व्हिडिओ करण्यात आला, त्यानंतर देखील तुमच्याकडून उत्तर देण्यात आलं. कसं पाहताय या सगळ्या गोष्टीकडे?
खरं म्हटलं तर ही जी निव निवडणुकीमध्ये पातळी घसरायचा जो प्रकार चालू आहे हा अतिशय निंदनीय आहे. दुसऱ्या बाजूनं हा प्रकार झाल्यानंतर म्हणजे सोशल मीडियाच्या माध्यमातून काही लोकं चिडली, पण म्हणून मी काय आरोप केलेले नाहीत. मी सत्य मांडण्याचा प्रयत्न केला, सत्याचं उत्तर अजून बाहेर आलेलं नाही, बाहेर दुसऱ्या बाजूनं आलेलं नाही, हे सत्य सगळ्यांना माहिती आहे.